असं काच मला फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली पण ह्याच पॅक केल्या तरी लगेच गिअर टाकलं स्पीड गाडी पळवून दिली मला इथं बुकिंग हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही तेव्हा सोडायचं नाही म्हणतो तिथे जामकेड बसत नाही तर तिथे पुलात पिकव द्यायच्या मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घरला प्रकार सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमच्या ओळखीचे नाही ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून गेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर फुटून दिलेला आहे हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फुटून त्यात एक जणांना खुरांची शपथ खाल्ली तेव्हा मला सोडून दिलेला किती जण होते काही नाही काय नाही ना, का ना, प्रकार नाही त्यांची आमची ना म्हणून मी देतो द्यायला दे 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 गेल्यावर मला उचलून नेलं मारायचं म्हणायचे करायचं कारण त्याच मला घालतात की मारायच्या हिशोबाच मारा नेलत मला कसे पाहिजे तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउं ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय आता ते माग थांबलेली ते काय करणार कुठं यायला म्हणल्यावर ते काय करणार गाडीचा घेर टाकली ती एकशे चाळीस चाळीस पण पाळल्यावर तिथे काय पाळणार आहेत त्या थोडी मागे पकडून कठोरची कटोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्याच्यावर कठोरची कठोर कारवाई कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात होतोय कारण की मग गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जिंतीची अडीचशे रुपयात का टिकतो म्हणून भरपूर हे करला नाहीत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच पूर्ण मानला नाहीत असे त्यांचा हिशेबच असलेलं झालेला आम्हाला गाडीमध्ये नेताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे हो मारलं का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की आला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचं जाम खेळलं नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्राम आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळे जण सपोर्ट पण त्या सपोर्ट मध्ये काय बी ते असं मारायचं म्हणजे हिशेब चाललाय त्यांचा काय जाणारे भरपूर आहेत असं धमक्या देणं एकडं झालं फोनवर धमकी देमकी थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून देणं म्हणजे मारायच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून फोनच नेऊ शकत नाही असं मारायच्या हिशोबाने उचलून नेलंय ना मला

इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललं आम्हाला खास गेला इलाज करायला तिकडे चालला हॉटेल बंद आणि मुख्य माणूस शितावणार बाई मार आता मला सांगा नवकर काय करणार मालकाला मारायला आज भेल तर थोडी करणार आज सगळं म्हणजे घरदार बिऊन आहे आमचं कवा मारून जाते हेच नाही की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता तिथं ट्रॅफिक व्हायला गेली कोणाच्या जीवाला धोका होईल तिथं बारीक पडलं म्हणून मोठ्या प्रमाणात आणलं होते पण इथं माझ्या जीवावर उठले नाही झालं कसं काय पुढं काय पुढं काय करणार मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे माझी पाहिजे मागणी आहे सा सा का साहेब पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय आमच्या बालकाला उचलून होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं वर टाकून दिलं गाडी मध्ये ओढत लिहिलं ब्रिज टाकून दिलं दोन तीन वेळेस आलेले तर आमची मागणी आहे का साहेब प्रशासन भेटाव काय दुखापत काय झाली लागले आता दिली असले हे काय तर काय करणार आता मोरल्या वाटायला मग मागणी काय प्रशासनाला